हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दिवाळी पहाटमध्ये. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे अभ्यंग स्नान, तर सर्वात सगळी तयारी करून घेतली, सर्वात प्रथम तयारी करून घेतली. त्यानंतर मी मस्त अशी फ्रेश झाली आणि आत्ता मी इथे कारीट घेऊन फोडते. तर भगवान Shreekrishna ने नरकासुराचा ज्यावेळी वध केला होता तर त्याचंच एक प्रतिबिंब म्हणून इथे आपण कारीट फोडणार आहे. तर अंगठ्याने फोडायचं असतं, ते अंगठ्याने फोडायचं, पण एवढा काही जोर लागत नव्हता, त्याच्यामुळे मी तो पायाचा जो पंजा असतो ना तर त्यानेच फोडलेला आहे. तर इथे मी फोडणार. त्यानंतर त्याच्यातली जी बी असते ना, तर ही बघा, ही बी असते तर ती आपल्या कपाळावरती लावायची. म्हणजेच की भगवान Shreekrishna ने ज्या वेळेला नरकासुराचा वध केला होता त्यावेळेला रक्ताचा टिळा म्हणून आपल्या कपाळावरती लावला होता. तसंच की आपण कारीट फोडून आज दिवसाची सुरुवात करणार आहे. मस्त अशी दिवाळी पहाट आपली झालेली आहे. देव आज सगळीकडे लख्ख असा प्रकाश पडलेला आहे दिव्यांचा. त्यानंतर आकाशकंदील, सगळीकडे लाईट्स लाईट. तर त्यानंतर बाकीचं सगळं मी आवरलं. आता रुचीची इथे तयारी करायला घेते. तिच्या ऑफिसमध्ये आहे फंक्शन, तर ती रात्रीची कालच इकडे आली होती, तर आज तिला ऑफिसमध्ये फंक्शन आहे, तर त्यामुळे आता ती रेडी होऊन जाईल. त्यानंतर मग आता मंथन इथे कारीट फोडतोय.
जोर सरक पुढेच घे अजून. गोविंदा रे गोपाल.
आता बाहेर बघ, आता इथे इथे हे आणि हे म्हणजे दरवाजा.
दिवसाची सुरुवात तर कारीट फोडून झाली. तर त्यानंतर मी मस्त अशी देवबाप्पाची पूजा केली, देवपूजा झाली. आणि आता मी इथे गोड पोह्यांचा नैवेद्य, म्हणजे सकाळी आता गणपती बाप्पांना म्हणजे आपल्या देवाला गोड पोहे म्हणजे गुळात जे बनवलेले असतात ना, तर त्याचाच नैवेद्य मी दाखवते. म्हणजे गावी जी प्रथा आहे तर तीच अजूनपर्यंत चालू ठेवलेली आहे. तर हे सगळं मी करून घेते. आणि त्यानंतर आज माझ्याकडे फक्त हे राहिलं होतं माझं करायचं, शेव तेवढा बनवायचा राहिला होता. फराळामधला जो पदार्थ असतो, मेन पदार्थ मंगेशना खूप आवडतो शेव, तर तो मी आज बनवून घेणार आहे. तर त्यानंतर बाकीचा दुसऱ्या दिवशीचा जो व्हिडिओ असेल ना, आता उद्याचा जो आजचा जेवढा काही शूट करता येईल तेवढा मी शूट करेन. जर छोटा झाला तर मी उद्याचा पण व्हिडिओ इथे अटॅच करते, कारण की उद्या आहे Laxmi Poojan, तर उद्या हा सगळं नैवेद्य आपल्या लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे, सगळा फराळ रेडी करायचा आहे. तर त्यामुळे एवढा काही टाईम नव्हता भेटला मला. तर दुसऱ्या दिवशीचा हा आहे व्हिडिओ. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी मस्त अशी रांगोळी काढली दारापुढे. संध्याकाळी आहे Laxmi Poojan, तर त्यामुळे मी पटापट सगळी सकाळी कामं आवरली आणि दारापुढे मस्त अशी हॅपी दिवाळी.
हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे Laxmi Poojan. तुम्हा सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी सगळी तयारी केलेली आहे, ते तुम्हाला दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आणि बाहेर फटाक्यांचा आवाज पण येतोय, मंगेश पण आलेले आहेत.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही चॅनेलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चला आता मी तुम्हाला दाखवते कसं लक्ष्मीपूजनाची तयारी केलेली आहे. सकाळपासूनचा जो छोटा व्हिडिओ आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि पाऊस पण लागतोय बाहेर. आता सगळी झालेली आहे पूजा, तर दादांकडे जायचं आहे. तर
सगळ्यात पहिल्यांदा आता इथे पूजा मांडून घेणार आहे. जिथे आपण आता महालक्ष्मीची पूजा करणार तिथे स्वच्छ जागा साफ करून घेतली. त्यानंतर मस्त गोमूत्र टाकून स्वच्छ अशी जागा पुसून घेतली. त्यानंतर श्री महालक्ष्मी असं रांगोळीने लिहून त्याच्यावरती हळदी कुंकू घालून आता आपण पूजा मांडून घेणार आहे. मी माझ्या पद्धतीने जसं मला येतं तसं मी पूजा मांडलेली आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने पूजा मांडतं. तर इथे माझी ऑलमोस्ट पूजा मांडून झालेली आहे. ती पहिल्यांदा दीप इथे एक दिवा लावून घेतला, त्यानंतर पूजा मांडली. आता ज्यावेळेला मी पूजेचा टाईम होईल त्यावेळेला मी हे सगळे जे दिवे आहेत ना ते प्रज्वलित करणार आहे. त्यानंतर मग पूजा अशी सिंपल अशी पद्धतीने मांडलेली आहे. जो काही फराळ बनवला होता तर तो पण देवापुढे मी ठेवलेला आहे. त्यानंतर महालक्ष्मी देवी समोर पण ठेवलेला आहे. तर तुम्हाला ही पूजेची मांडणी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आता मी आता इथून पुढे पूजा करणार आहे, आरती पण करणार आहे, तसं मी तुमच्यासोबत शेअर करेन व्हिडिओ. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
तिकडे लावली.
अन्नपूर्णा माते की जय, दुर्गे माते की जय, अन्नपूर्णा माते की जय, कुबेर भगवान की जय, दुर्गे माते की जय, भवानी माते की जय, सरस्वती माते की जय, माऊली माते की जय.
कुबेर आहेत.
ओम भूर्भुवः स्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. कुबेर भगवान की जय. धन्वंतरी देवाय नमो नमः.
कशामध्ये आणू? छोट्या डिशमध्ये आणू का?
घटाला पण लाव बाळा.
स्कूटी.
गजानन महाराज की जय. महालक्ष्मी माते, अन्नपूर्णा माता. आजच्या नैवेद्यासाठी मी पुरी, श्रीखंड, त्यानंतर खीर, गोडी बटाट्याची भाजी, वाटाण्याची भाजी, त्यानंतर डाळ भात, मस्त असं नैवेद्य दाखवणार. पूजा आरती करायची आहे तर त्याआधी मी इथे नैवेद्य करून ठेवते. आरती करून घेऊया आधी.
अरे तर
ते घ्या ना. गजित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुन पुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो शुभ मंगल मूर्ती, दर्शन देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कोणी पाहता तुझ ऐसे नाही, सारी श्रमले परंतु न बोलले काही, सारी विवाह करता पडलो प्रवाही, तू भक्ता पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी प्रसन्न होशी. दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका बलराम जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
समर्पयामि. ओम.
फराळाला पण करा.
पडशील वे उलटा.
घराला मगाशी सोडलं.
अभ्यंग स्नाना दिवशी तर त्याला काल आंघोळ घातली होती, पण मी आज त्याचं औक्षण करून घेते.
हाय ना गा, आज औक्षण करते म्हटलं, मला पैसे द्या ना.
तर घरची लक्ष्मीच आहे माझी ती, तर तिचं आधी मी औक्षण करून घेणार, त्यानंतर मंगेशचं पण करेन, संकेतला पण करेन, सगळ्यांचं औक्षण करेन.
मग मम्मीची माया आहे ती बाळा, उगीच नाही 9 महिने पोटात वाढवलं तुला. असं करू नको बरं.
आणि मस्त इथे माझी देवपूजा पण झाली, त्यानंतर आरती पण झाली, नैवेद्य दाखवला. आता दादांकडे पण जायचं आहे थोड्या वेळामध्ये. तर मंथनला मी सांगत होती की इकडे फोटोमध्ये बघ, पप्पा फोटो काढतायत असं.
तुझा गल्ला मम्मीकडेच दिलेला आहे.
अहो, मी काम करतो, मला पैसे
हो माझे फोटो काढा बाबासोबत, असं असं फोटोमध्ये काढा, फोटोमध्ये नको.
इस्माईल इकडे बघा, इस्माईल करा.
भाऊजीला पण देणे, आता पण दे. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को.
2 दिवसानंतर, 2 दिवसानंतर.
सिद्धू ये, तू पण पैसे घेऊन ये.
नाही नाही, मी चेक देणार.
माझ्या पाया नको पडू, पाया नको पडू.
ते गोड गोड काय?
तो
शिरा.
खीर आहे.
शिरा आहे, खीर आहे, ती घट्ट केली आहे म्हणजे ते ताटातून सांडणार ना म्हणून.
शिरा.
तूच.
हो.
ताटात काहीतरी ठेवू पाया बाबा, काय ना काहीतरी ठेवू पाया ना.
ओ भाई, कमाई हो गई आज के दिन की.
आता उद्या पाडवायला बघूया.
तर पूजा झालेली आहे, आरती झाली, पूजा झाली, नैवेद्य पण झाला, फोटोशूट पण केले, म्हणजे जे मला फोटो काढायचे होते ते पण काढले. तर आता जायचं दादांकडे, पाऊस लागतोय बाहेर, तर पाऊस थोड्या वेळानंतर जरा थांबला ना की मग आम्ही जाऊ दादांकडे, थोडंसं बघूया आता.
म्हणताना कुठे जातोय?
आता आम्ही चाललोय मोठ्या पप्पांकडे.
पाऊस पडतोय बघा भर दिवाळीत आणि आम्ही चाललोय दादांच्या घरी पाया पडायला. सपना चालली आहे पुढे, हा मंथन आणि मी कॅमेरामॅन.
दादाबाई
घरी काय?
पण
पकड ना, परी पकड जरा.
हो नाही पकडायला येत असं, उठायचं आणि मग पकडायचं. दादांच्या घरी जाऊन आलो. आता इथे फोटो सेशन चालू आहे. मग अशी मस्तच नाही लागते माहिती आहे, सगळे फोटो माझे खराब आले.
जावा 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 म्हणतात.
जावा जावा कुठे जावा तुला लावू? नको काय नको, चांगली मोठी हो, अभ्यास कर अभ्यास कर, पगार घेऊन ये ना माका दे.
जरासंच मी खाल्ला मगाशी.
तुझं शेव खाऊन
दे.
तर Laxmi Poojan मस्त असं झालं. बाहेर फटाक्यांचा आवाज खूप येतोय. आणि तुम्हाला एक सांगते की जेवढा व्हिडिओ शूट करता आला तेवढा मी व्हिडिओ शूट केला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.